मग माफ नाही करायचं, मग काही होऊ द्या त्याला, मग नावीला काय मोठं आहे आपल्याला, जातीपेक्षा आणि पोरापेक्षा काय मोठं आहे? दसरा मेळाव्याचं बोललो मी तुम्हाला, आता काय बोलायचं, तुम्ही तयारीला फुल लागायचं ते, आता काय विचार नाही करायचा. भाडेन फेडेन गाड्यान घोड्या खपा खप गाड्या काढायच्या. अरे नुसतं परभणी जर बाहेर पडणार लॉक झालं पाहिजे इकडं सगळं. तिकडून लातूर आलं की नुसत्या आड्या गोताडा गोताडी सगळं. हा, इकडून हिंगोली नांदेड घुसलं की कोकण गाड्यात नाही निघल्या पाहिजे. इकडून संभाजीनगर नाशिक घुसलं की सगळं पॅक. तिकडून नगर सोलापूर धाराशिव, धाराशिव हे पलीकडून हे घुसले की बीड जिल्ह्यातला एक माणूस घरी दिसणार नाही तुम्हाला त्या दिवशी, एक हा एक बी दिसणार नाही, इतके तुटून पडणार आहेत. एकही माणूस तुम्हाला घरी त्याशी दिसणार एवढी तयारी. ते असे बी कसे नमुने पाहिजेत माहिती ना तुम्हाला? हा, असे लय नमुने पाहिजेत ते, त्यांना उशी सांगू लागते ती मोठं करते. आणि आता तर दसरा मेळावा म्हणलं होतं ते तर म्हणतात ना आता ना असं झालंय ना. आणि बीडची दुसरी एक बातमी आली, सगळ्या पक्षातले मराठी बीडचे एकजुटीनं गडावर येणार सगळे, कारण त्यांनी असं सांगितलंय की जे दिसणार नाही बीड जिल्ह्यातला मराठा पक्षातला त्याची यादीच बनवणार आहेत आम्ही. हो ना, त्याची यादीच बनवणार आहेत म्हणे, त्याचं आडनाव बदललंच म्हणून समजायचं. हा, त्याला समाजापुढे उघडं पाडणार आहे म्हणतात आम्ही की ह्यो दसरा मेळाव्याला नव्हता, पारंपरिक दसरा मेळावा आहे सगळ्या जाती धर्माचा, तरी ह्यो मराठ्याचा असून नव्हता.
आम्ही हिंगोलीला बी तसंच करू.